नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे त्याचं नाव आहे शेंगा आणि बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. मी इथे घेतलेलं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि हिरवी मिरची. कढीपत्ता आपण फोडणीला टाकतो, काही काही वेळेला कढीपत्ता फोडणीत पण मुलं मुलं खात नाही, बाहेर काढून टाकतात, म्हणून मी वाट वाटपमध्ये कढीपत्तासुद्धा टाकते. तर हे मी सगळं हिरवं वाटप करणार आहे. त्यानंतर इथे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं मिक्स आहे. त्याच्यानंतर इथे घेतले बटाटा, शेंगा, फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे घेतले टोमॅटो घेतलेले आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तेल घेतलेलं आहे, मीठ, हळद, राई, जिरे, हिंग एवढे साहित्य मी वापरणार आहे बटाटा शेंगांची भाजी आमटी करण्यासाठी. अगोदर मिक्सरमध्ये फिरवून घेते, नंतर पाणी टाकते. झालं हिरवं वाटण. आता हे कुठल्या तरी भा कुठल्याही भाजीत आमटीमध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. कधी कधी घरात कोथिंबीर नसेल तर असं हे वाटण करून ठेवलं तर कोथिंबीर घरात नसली तरी चालून जाते, किंवा कोणाला कोथिंबीर भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये टाकलेली आवडत नाही घरातल्या लोकांना, तरी अशी कोथिंबीर आपण आलं लसूण पेस्ट करताना घालावी, जेणेकरून त्यांच्या पोटात कोथिंबीरसुद्धा जाईल. आता मुलांना कुठल्या भाज्या आवडत नसतात, ते मी थालीपीठात मिक्स करून घालते, त्याच्यामुळे मुलांना कळत नाही, मग ते सहजपणे थालीपीठ खाल्ला जातो आणि भाज्यासुद्धा अशा पोटात जातात. अशा प्रकारे काय काय करायचं आपण वेगवेगळं, जेणेकरून आपल्या मुलांच्या पोटात ते त्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या जाव्यात, हीच त्याच्या पाठची भावना असते. त्यानंतर टाकते जिरे, कांदा, त्याच्यानंतर टाकते मी टोमॅटो, थोडा मीठ टाकते. आता कांदा आणि टोमॅटो छान शिजवून घेऊया नरम होईपर्यंत. थोडा झाकून ठेवते. आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता पेस्ट टाकते. त्यानंतर वाटण टाकते. खोबरं भाजलेलं आहे फक्त. तेल सुटत आलं. आता आपण याच्यात टाकूया हळद, पाव चमचा हळद टाकली. थोडासा मीठ, लाल मिरची दोन चमचे, मीठसुद्धा टाकून घेते. मीठ अंदाजाप्रमाणे टाकायचं. अगोदर पण थोडं मीठ टाकलेलं आहे. तर छान हे तळून घ्यायचं मसाला. थोडंसं पाणी टाकते. पाणी टाकल्यामुळे मसाला करपत नाही. थोडं शिजवून घेते. आता हे शिजत आलेलं. आता आपण टाकूया शेंगा आणि बटाटे. बटाटे मी सालासकट घेतले आहे. सालासकट घेतल्यामुळे त्याची टेस्ट आणखी लागते.
छान मिक्स करूया. आता मीठ वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता हे चांगलं शिजवून घ्यायचे. बटाटे शिज शेंगा शिजायला वेळ नाही लागणार, बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो. आपण थोडं पाणी टाकूया. वरती झाकण ठेवूया, छान शिजू देऊया. आता भाजी बघूया शिजली का. बटाटे सुद्धा शिजलेत, बटाटे शेंगा सुद्धा शिजले. याच्यात आपण टाकूया घरी बनवलेला गरम मसाला थोडा आणि थोडा तुकडा गुळाचा टाकते. गुळामुळे टेस्ट छान येते भाजीला. छान उकळी घ्यायची, आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा ठेवायचा. अशी पातळ भाजी आपल्याला चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. थोडा वेळ झाकण ठेवते. गॅस बटाटे रस्सा भाजी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.